नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नेहमी नेहमी तीच मेथीची भाजी खाण्यापेक्षा आज आपण मेथीपासून कुरकुरीत अशी मेथीची वडीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी मेथी निवडून घेतली आहे. सर्वप्रथम आपण ही मेथी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. मेथीतील सर्व पाणी निघून गेल्यानंतर आता आपण ही मेथी बारीक चिरून घेणार आहोत. आता येथे मी एका भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी, बारीक चिरून घेतलेली एक वाटी कोथिंबीर, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 टेबलस्पून ओवा, 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून जिरे यांची पेस्ट, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून हळद, चवीपुरते मीठ. आता सर्वप्रथम आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाले आहे. त्यात आपण अर्धी वाटी तांदळाचे पीठ, तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचे पीठसुद्धा वापरू शकता, 1 वाटी बेसन पीठ. आता आपण हे पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यात आवश्यकतेनुसार पाणी टाकून या पिठाचा घट्टसर गोळा मळून घेऊ.
आता आपले हे पीठ मळून तयार आहे. आता आपण हाताला तेल लावून याचे रोल बनवून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व पिठाचे रोल बनवून घेऊ. आता आपले हे रोल शिजवण्यासाठी येथे मी गॅसवर कढईत पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. ज्यात आपल्याला रोल शिजवायचे आहे त्या भांड्याला आपण तेल लावून घेऊ. आता आपण या भांड्यामध्ये रोल ठेवून घेऊ. आता आपण यावर झाकण ठेवून 15 मिनिटांकरता हे रोल शिजण्यासाठी ठेवून देऊ. आता 15 मिनिटांनंतर आपले रोल शिजले आहेत का एकदा चेक करून घेऊ. जर आपण हात लावून चेक करताना आपल्या हाताला रोल चिटकले नाही तर समजावे की आपले रोल चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपण हे रोल चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. आता आपले रोल चांगल्या प्रकारे थंड झाले आहेत. आपण यांना कापून घेऊ. त्यासाठी येथे मी सुरीला तेल लावून घेत आहे. आता आपण वड्या करून घेऊ. तुम्ही पाहू शकता मेथीच्या सुंदर अशा वड्या बनवून तयार आहेत. आता आपल्या वड्यांना तळण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण वड्या टाकून घेऊ. आता आपण या वड्यांना मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या वड्या एका बाजूने तळून तयार आहे. आपण वड्या पलटी करून दुसऱ्या बाजूने तळून घेऊ.
आता आपल्या वड्यांना दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण या वड्या तेलातून काढून घेऊ. नेहमी नेहमी तीच मेथीची भाजी खाण्यापेक्षा वेगळी अशी मेथीची वडी नक्की करून पहा. तुम्हाला जर मेथीच्या वडीची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.